नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. प्रवरा परिसरात शासनाच्या वतीनं प्रचंड प्रमाणात वाळू उपसा सुरू आहे. तो वाळू उपसा त्वरित थांबवावा यासाठी मुळा प्रवरा खोरे पर्यावरण संवर्धन समितीच्या वतीनं अहमदनगर येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 24 मे पासून उपोषण तसेच धरणे आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनाच्या पहिल्याच दिवशी श्रीरामपूर शहराचे काँग्रेस पक्षाचे आमदार लहू कानडे यांनी पाठिंबा दर्शवला व अधिवेशनात आवाज उठवू असं आश्वासन देखील दिलंय.
महाराष्ट्र शासनाचं नवं वाळू धोरण हे नद्या उद्ध्वस्त करणारं, त्या निमित्तानं भूगर्भातील पाणीसाठे नष्ट करणारं, पर्यावरणाची हानी करणारं आणि नदी मातेच्या किनाऱ्यावर राहणाऱ्या शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणार असं आहे. आमच्या मतदारसंघातील करजगाव ग्रामस्थांचा विरोध असताना तिथे काल महसूलचे अधिकारी येऊन वाळू उपसासाठी जमीन संपादित केली. मला वाटतं ही शासनाची आणि महसूलच्या अधिकाऱ्याची हुकुमशाही झालेली आहे. जिथे वाळूचे डेपो टाकले त्या गावांच्या रस्त्यांची तर वाट लागलीच लागली, परंतु वाळू माफियाचे गुंड आणि त्यांची त्या गावाच्या पंचकृषीमधली वर्दळ ही गरीब शेतकऱ्यांच्या मध्ये दहशत निर्माण करते आहे. यातून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. दुसऱ्या बाजूला एकतर ग्रामीण भागातील रस्ते दुरुस्तीसाठी पैसा येत नाही आणि या हेवी लोड वाळूच्या डंपरमुळे जे रस्ते उद्ध्वस्त होत आहेत, शासनानं त्याच्या दुरुस्तीसाठी निधी देण्याची आवश्यकता असताना त्याकडे दुर्लक्ष करून वाळू माफियाचे हितसंबंध जोपासले जात आहेत, हे सर्व निषेधार्ह आहे. त्यामुळं शासनाने या वाळू धोरणाचा पुनर्विचार केला पाहिजे. आम्ही अधिवेशनामध्ये त्याबद्दल आवाज तर उठवूच, परंतु वेळ प्रसंगी केवळ उपोषण आणि धरणानं भागलं नाही तर रस्त्यावर उतरू, एवढंच या निमित्ताने मी सांगतो.
माननीय जिल्हाधिकारी साहेब अहमदनगर यांना याआधी आम्ही निवेदन दिलेलं आहे. आमच्या प्रवरा परिसरात आश्वीपासून कडीत मांडवे म्हणजे कोलार, भगवतीपूर, सात्रळ, पाथरे, हनुमानगाव, आश्वी, दाड या सर्व प्रवरा परिसरात सध्या शासनाच्या वतीनं ठेकेदाराच्या माध्यमातून प्रचंड अशा प्रकारचा वाळू उपसा चालू आहे. हा वाळू उपसा किती प्रचंड असावा म्हणजे आमच्या काही शेतकऱ्यांनी या मोजमाप पाण्या हा वाळू उपसा पाण्याच्या आडून चालू आहे. केटीवेअरचे जे बंधारे आहेत ते बंधारे तुंबलेले आहेत आणि पाणी साठलेलं आहे. त्या पाण्याच्या आडून हा सगळा वाळू उपसा चालू आहे. त्याच्यामुळं वाळू उपशाच्या बाबतीत काही कुठल्याही प्रकारचं मोजमाप त्या ठिकाणी नाही. आणि आम्ही त्या ठिकाणी आमच्या सहकारी शेतकऱ्यांनी मोजमाप घेण्याचा प्रयत्न केला तर 30-30 35-35 फूट हा वाळू उपसा आतापर्यंत झालेला आहे. आणि हा वाळू उपसा आमची शेती उद्ध्वस्त करणारा अशा पद्धतीचा वाळू उपसा आहे आणि म्हणून त्या ठिकाणी आम्ही हा विरोध नोंदवत आहोत. जिल्हाधिकारी महोदय यांच्या कानापर्यंत फारसं अद्यापर्यंत गेलेलं नाही आणि त्यांचे कान बंद असतील तर ते कान उघडण्याचं काम आम्हाला नजीकच्या भविष्यात करावं लागणार आहे. हा जो निर्णय, हा निर्णय 19/4/23च्या GR प्रमाणे शासन निर्णयाप्रमाणे सुरू आहे. तो निर्णयच अत्यंत चुकीचा आहे. शेतीच्या मुळावर येणार आहे, पर्यावरणाच्या मुळावर येणार अशा पद्धतीचा तो निर्णय, त्या निर्णयाला सुद्धा अधिकृत पातळीवर आम्ही विरोध करणार आहोत. आणि म्हणून हा राधाकृष्ण विखे पालकमंत्री, महसूल मंत्री या नात्याने त्यांची जी दंडेलशाही आणि त्यांचे जे लागेबांधे आर्थिक हितसंबंध या ठिकाणी ठेकेदारीच्या माध्यमातून गुंतलेले आहेत, त्या संदर्भात सुद्धा आम्ही वेगळा विचार करणार आहोत.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.
आणि करंजगावचे किती वर्षापासून आणि आता करंजगाव
नाही आलेत नवीन 2-3 साहेब.
तुमच्या बरोबर.
खाली बसा ना.
बसा खाली मामा. सर द्या बरं एखादी घोषणा द्या बरं सांग.
आभारी आहे.
एका गावाचा पूर्ण.